हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जरी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे मनापासून आभारी आहे. तुमच्या दादाला ना आता सध्या हातातलं काम संपल्यामुळं काही दिवसापुरती सुट्टी आहे, पुढचं सुरुवात करेपर्यंत. मग त्या ह्याच्यामध्ये जो वेळ असेल तो वेळ असा रिकामा घालवायचा नाही. काही ना काहीतरी क्रिएटिव्हिटी पाहिजे किंवा हातात काहीतरी काम पाहिजे. मग ते झाडं लावायचं असू दे किंवा इकडचं तिकडं करायचं असू दे किंवा काही पण असू दे, जे राहिलेलं आहे, जे त्यांना करायचं असतं ते त्या दिवसात जेव्हा कधी त्यांना असा वेळ मिळतो त्याच्यामध्ये ते करतात. आता इथं मागं लागलेले आहेत. काय आहे म्हणजे जे काय असेल ना ते पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन. आता त्यांनी त्यांच्या डोक्यानं, थोडंसं माझं डोकं ह्या हिशोबानं. काल सकाळी मी तांदूळ आणि डाळ भिजत घातलेली होती. काही ताईंचं असं म्हणणं होतं की याच्यामध्ये पोहे घाल. माझ्याकडचे पोहे संपलेले होते. मला इडली करायची नव्हती. मला म्हणजे आंबोळी, उत्तापा, डोसा हे करायचं होतं. कारण इडली परवा खाल्लेली आहे, त्यामुळे आता कोणाचं मन नव्हतं. आणि सगळ्यात जास्त जर बघायला गेलं तर उत्तापा जो आहे तो किट्टूला आवडतो. आणि आर्यनला सगळ्यात जास्त आवडणारं फूड मी तुम्हाला सांगितलेलं आहे साऊथ इंडियन, प्रचंड प्रमाणात आवडतं. सकाळ संध्याकाळ दिलं तरी तो खाणार, त्यामुळे त्याचं काय टेन्शन नव्हतं. आणि तुमच्या दादाला ना डोसा आवडतो, सोबत उत्तप्पा आवडतो. मी मिक्समध्ये सगळ्यातलं थोडं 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 अशी, तर त्या हिशोबानं आज म्हटलं नाश्ता पण त्याचाच आणि जे काय डबे पण असतील ते त्याचे. चटणीसाठी ना लसूण घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, हिरवी मिरची जी आहे ती आणि सोबत आलं आणि कोथिंबीर घालणार आहे. याच्या जागी ना फुटाण्याची डाळसुद्धा बरेच जण तशीच घालतात, काही जण भाजून घालतात. माझ्याकडे ती होती, पण त्याच्या वाटणीचं मी हरभरा डाळ जी आहे ती वापरलेली आहे. हरभरा डाळ व्यवस्थित खमंग अशी बारीक ह्याच्यावर भाजून घ्यायची, थंड करायची आणि ती मिक्सरला वाटून घेऊन त्याच्यामध्येच तुम्ही घालून वाटू शकता. पण काय होतं की मग डाळ जी आहे ती व्यवस्थित वाटली जात नाही, म्हणून सेपरेट वाटून घेतली आणि त्याच्यानंतर हे जे बाकीचे जिन्नस होते ते सेपरेट वाटले आणि दोन्ही सगळं मिक्स केलं. हरभरा डाळ भाजल्यानंतर तुम्हाला खायला काहीही प्रॉब्लेम नाही. फक्त कच्चं वापरायचं नाही, भाजूनच वापरायचं. चव बघा एकदा आणि फुटाण्याची डाळ टाकूनसुद्धा तुम्ही चव बघू शकता. थोडीशी फोडणी देत आहे, जिरं, मोहरी, थोडंसं हळद टाकलेलं आहे आणि लाल. बरेच जण लाल टाकत नाही आहेत, कोणी लाल मिरच्या टाकतं, पण मला कलरफुल चटणी आवडते, एकदम अशी पिवळी हिरवीपेक्षा ना कलरफुल छान वाटते. मीठ टाकलेलं आहे. आता सध्याचे जे वातावरण आहे त्याच्या हिशोबानं पीठ बऱ्यापैकी फुगलं आहे म्हणेन. आणि थोडेसेच दोनच बटाटे होते, त्याची म्हटलं पिवळी भाजी करावी. मला काल कमेंट होती की नवरात्रीचा उपवास तू कसा करणार आहे, तर मी तुम्हाला एक खरं सांगू, 9 दिवस बऱ्याच जणी करतात, अगदी एकदम कठोर परिश्रम म्हणतात ना तशा पद्धतीनं, न काही खाणं, नुसत्या फळावर करू शकता, करायला प्रॉब्लेम नाही, ज्याची त्याची इच्छा, कारण ते तुमची मर्जी आहे, ते तुम्ही ठरवायचं तुम्हाला काय करायचं. पण एक सांगते की बऱ्याच जणींचं असं पण मी बघितलं आहे की 9 दिवस करतात आणि पुन्हा आहे ना 8 दिवस आहे ना ॲडमिट व्हावं लागतं, मग सलाईन लाव, आजारी पडतात. म्हणजे आईचा तर माझ्या तो प्रॉब्लेम आहे, दर वर्षाला ना नवरात्रीमध्ये 9 दिवस करते, अगदी छान पार पडतात आणि पुन्हा ना ती आजारीच पडते. आजारी अशी पडते ना की मग कुठं तिला सलाईन लावा, इंजेक्शन लावा, गोळ्या, ह्या खूप साऱ्या गोष्टी, पुन्हा जेवणच जात नाही, खाऊच वाटत नाही, कारण 9 दिवस आपण खाल्लेलं पिलेलं नसतं, जे असतं रेग्युलर तेच हे केलं जातं. म्हणून मी तुम्हाला एक सांगेन की अशा पद्धतीनं पोटाला सवय ठेवा किंवा अशा पद्धतीनं खाऊन पिऊन करा की जेणेकरून तुम्हाला नंतर त्रास नको. काही जणी वीक होतात, ह्या कुठल्याही गोष्टी करायच्या नाही आहेत. त्यामुळे मी गेल्या वर्षी केलेलं, मला काहीच प्रॉब्लेम आला नाही. मी गेल्या वर्षी केलेलं होतं, प्रचंड प्रमाणात मी फळं खाल्ली, भरपूर प्रमाणात मी फळं खाते, आवडणारी पण खाते, न आवडणारी पण खाते. थोडंफार लक्ष देऊन करा. आता बाकीचं मी जसं करेन तसं शेअर करेनच. हा तवा बघू शकता, हा तवा मला खरंच खूप आवडला आणि याचा जसा वापर करेल ना तसा त्याच्यावरती आंबोळे असू दे, उत्तापा असू दे, छानपैकी उठत आहे. म्हणजे पहिल्या वापरातला कशा पद्धतीनं होता हे तुम्ही आता रेग्युलर ताई असेल त्यांना माहिती आहे. सांगणं एवढंच आहे की वापर झाल्यानंतर भरपूर प्रमाणात नंतर त्याच्यावर जे काय आपण करू, भाकरी असू दे, चपात्या असू दे किंवा आंबोळी असू दे किंवा डोसा असू दे, छान पद्धतीने उठतो. आता हा माझा अनुभव आहे, तो मी शेअर केला. मुलांचा डबा वगैरे पॅक केला आणि तुमच्या दादाला मी देत आहे उत्तप्पा बनवून. आता उत्तप्प्यामध्ये खूप साऱ्या भाज्या ज्या ज्या आवडतात त्या त्या भाज्या एकदम बारीक बारीक कट करून तुम्ही टाकू शकता. मी फक्त कांदा टोमॅटो टाकलेला आहे, हिरवी मिरचीसुद्धा टाकली जाते वरून. आणि काही जण काय करतात की भाज्या थोड्याशा भाजून घेतात आणि त्याच्यानंतर याच्यावर टाकतात, पण ते पलटी मारत नाहीत. मी त्याच्या वाटणीचं काय केलेलं आहे, व्यवस्थित भाजलं, थोडंसं बटर टाकलं आणि प्रेस केलेलं आहे. प्रेस केल्यामुळे काय होतं की ते सगळं कांदा वगैरे जे आहे ते पडत नाही. आणि बस झालेला आहे उत्तापा जो आहे तो तयार झालेला आहे. जेवढ्या अवेलेबल होतं तेवढ्यामध्येच बनवलं. नवरात्रीमध्ये 9 दिवसाला 9 कलर असे कोण कोण नेसतं, बऱ्याच जण नेसतात बरं का, मी बघते रेग्युलरसुद्धा न नेसणाऱ्या त्यावेळेला नेसतात. मग ड्रेस असू दे, साडी असू दे, जे ते ज्याला जसं जमेल तसं हे करत असतात. मी विचार केला की साड्या ज्या आहेत त्या काढून ठेवायच्या, धुयाच्या व्यवस्थित, घडी घालून ठेवायच्या आणि जेव्हा कधी मूड होईल आपल्याला 9 दिवसामध्ये ज्या ज्या दिवशी त्या त्या दिवसासाठी आपण पण नेसूया. आता <laughs> नेसील तेव्हा खरं, कारण माझं मलाच माहिती आहे. कारण काय असतं ना की बघा, कामाचा लोड असतो, खूप साऱ्या गोष्टी असतात. काही साड्या हेवी असतात, काही साड्या हलक्या फुलक्या असतात. हलक्या फुलक्या नेसायला काय वाटत नाही, पण त्या जड जर असतील किंवा रेग्युलरच्या ह्याच्यात नसतील तर थोडंसं अवघड येतं. मला कमेंट अशा होत्या की सोनाली नवरात्रीमध्ये कुठली कुठली सेवा करायची सांग. तर हो, आता गेल्या वर्षी मी जे केलेलं होतं ते सांगते मी. कुंकुमार्चन जरूर करा. तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल ना तर न चुकता डेली 108 वेळा कुंकुमार्चन करा. श्रीसुक्ताचं 16 वेळा पठण होत असेल तरी पण ते तुम्ही पठण करा. आणि याच्या व्यतिरिक्त अजून एक सेवा आहे ज्याच्यासाठी गेल्या वर्षीच प्राची म्हणून माझी मैत्रीण आहे, तिने मला ना आणून दिलेला होता तो ग्रंथ. तर त्याचं नाव आहे दुर्गा सप्तशती. याचा एक पाठ करा किंवा 7 करू शकतो किंवा 14 करू शकतो. आता जसं जेवढं माहीत आहे तसं मला करायचं होतं, मी तिला सांगितलेलं होतं, पण तिने रेग्युलर आणून दिलेलं होतं. नंतर खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आल्या की ताई असं नको करू, तू सरळ दिंडोरीतलं घे. मग मी ते आणून ठेवलेलं आहे. यावर्षी तिची जर इच्छा झाली तर नक्कीच, आणि मी त्या तयारीलाच आहे, पण शेवटी करता करविता ते असतात. त्यामुळे तुम्हाला जर त्याच्या संदर्भात माहिती पाहिजे असेल तर मला जरूर सांगा, तुम्ही देईन.
तर काय काय ठेवायचं तर ठेवलं. काल ना तुमच्या दादाला हे गुलाबजामुनचं पॅकेट जे आहे ना ते देण्यात आलेलं आहे.
कारण काल टेकीटमधून तेल आणण्यात आलं की अजून बाजार वगैरे आपला जो आहे तो भरायचा आहे. तर हे आणलेलं आहे तेल. तर ह्याच्यावरती ना ते होतं आणि हे तेल आज मी फोडून बघितलं, ओतून बघितलं, एकदम पाण्यासारखं दिसतंय. तेल आहे असं दिसत नव्हतं आणि हेच तेल चांगलं असतं ताईनो. बस येतं, बस खाली सोडू, फिरायचं आहे. तर मी आलेले आहे वरती. इथं आरूचं राज्य आहे ह्या पोर्चमध्ये. हा
आरूचं राज्य बघ किती बुटाची घाण कशी काढून टाकली बघ किती ह्याच्यातून.
ब्लॅक कलरची खडी जी आहे ना आपण कशात टाकायला ठेवल्या? 3 जागी झाडं झालेले आहेत, खाली ह्या एरियात आणि वरती सगळी एका जागी सगळीकडे. आज आणि उद्या 2 दिवसामध्ये ना ते सगळं व्यवस्थित एका जागी लाईनमध्ये लेवलमध्ये. पण ह्यांचं काय हुदकले ना हे मध्ये त्यांना खूप दिवस झाले हे करायचं होतं, हे करायचं होतं, मटेरियल आणून टाकलेलं होतं, पण त्यांचा वेळेअभावी सगळा गोंधळ होता. आता जे काय मटेरियल आहे बाकी थोडंसं शॉर्ट पडत आहे ते आता बघूया, आणतो म्हणलेलं आहे. लाईट आली
आहे, जोपर्यंत इकडं अप्रुव्हल येत नाही तोपर्यंत दादाचा हातपाय हलत नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, होम मिनिस्टरनं शिक्कामोर्तब केला तरच दादा पुढं वर्कआउट म्हणजे काम करायला चालू करतो.
हां जातो.
काय तोपर्यंत काही होत नाही. हे फक्त तुम्हाला दाखवायपुरतं आहे.
म्हणजे म्हणजे ही फेक न्यूज आहे.
हा, तुमच्या ताईची फेक न्यूज आहे.
अजून मी जसं तुम्हाला म्हटलं ना, मी हाऊस टूर का देत नाहीये, अजून छोटी छोटी खूप सारी जी म्हणतात ना की जी आवड होती किंवा आम्हाला जसं बनवायचं होतं त्या त्या गोष्टी राहिलेल्या होत्या. आता डिसेंबरमध्ये आपण आलोय ना, हा आता वर्ष होत आला तरी घराची कामं करतोय, कारण सगळ्या गोष्टी बघून कराव्या लागतात.
वर्ष होत आलं.
एक वर्ष झालं चालूच आहे. त्यामुळे आता डिसेंबरच्या एंडिंगला आपला वाढदिवस ज्या दिवशी असेल घराचा सुरला हे सगळं आम्ही कव्हर करणार आहोत. एक वर्ष एवढ्या गोष्टीला लागलं म्हणजे काय की सगळं एकदम असं म्हणजे नाही आपण करू शकत, त्यामुळे सगळ्या गोष्टी बघून कराव्या लागतात.
सगळ्या गोष्टी बघून करावं.
त्यामुळे आम्ही थोडं थोडं थोडं
माझ्या जे मनातल्या गोष्टी आहेत त्या पूर्ण करण्यासाठी मी एकदम करू शकत नाही, पण थोडं थोडं करावं.
हां हां
आणि ज्या काही ताईंना म्हणजे कोणाला आवडेल ना आवडेल,
पण बऱ्याच जणी काय म्हणतात, ही रिकामं सोडले, ही करू नको.
झिगझिग नाही, रिकामच आहे तिला काय आपण हे केलेलं नाही.
हा
फक्त इंटिरियर काय आहे, जे मला म्हणजे आमच्या मनात जे काय आहे, कोणाला आवडेल, मी मध्ये पहिलाच सांगितलं काय,
बरोबर आहे. बाकीच्यांचं पण फ्रेश असावं, प्रशस्त असावं. हल्लीचे लक्झरी घरं जे असतात ना ते एकदम असे मोकळे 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 असतात हो.
मोकळे म्हणजे ते कसं आहे माहिती का, तेवढं केलं की विषय कट झाला.
हा पण तुमच्या दादाचं कसं आहे माहितीये का, एक म्हणतात ना मनामध्ये कुठेतरी काय, त्यामुळे आपलं आणतात करतात. आणि हो, मी त्याला सपोर्ट देते बरं. <laughs> त्यांना सुचलं ते मला सांगतात, माझ्याकडनं होकार आला तर त्या कामाला लागतात. आणि कधी कधी मला सुचलं मी त्यांना सांगते आणि मग ते कामाला लागतात किंवा मी कामाला लागते, असं आहे. त्यामुळे माझं एक आहे बघा, जास्तीत जास्त की ह्याला मेंटेन ठेवण्याचं काम तर माझं आहे, पण माझं एक असं आहे की बाबा आपला नवरा जिथं खुश, बरोबर, जिथं त्यांना आवडतं. त्या कलरबद्दल तुम्हाला माहिती आहे, कलरचं मात्र मी तुमच्या नाराज असणारच आहे शेवटपर्यंत, कारण मी तुम्हाला माहितीच आहे, मी व्हाईटवर म्हणतो ती कलरफुल त्यांचं होतं.
अजून पण जो मेंबर इथं पत्र आलाय, ज्यानं घर बघितलंय, व्हिडिओ मध्ये दिसणं वेगळं आणि साक्षात इथं आलेला कुठलाही मेंबर असा म्हणला का की बाबा हा.
असू दे ना, मी नाही म्हणत नाही. असू नाहीच म्हणलं कोण. जेव्हा घरी येतात तेव्हा कोणी म्हणत नाही, पण आपल्या तोंडावर लोक चांगलं चांगलं बोलतात ना. तीही मॉड्युलर बनवून द्या, आम्ही त्याच्यात आमची गावठी पद्धत घालणारच.
तुमच्या दादाचा एक स्वभाव आहे, ते जर मन लावून एखादं काम करत असतील, मनापासून आनंदानं खुशीनं करत असेल, तिथं जर विनाकारण कोण जर बडबडत असेल म्हणजे मी, त्याला पहिला हाकललं जातं तिथून. त्यामुळे तुमच्या दादानं मला सांगितलं, तू तुझ्या कामाला जा, मला माझं काम करू दे. मी आले, बेडशीट वगैरे सगळं चेंज केलं, सगळं काढलं, उशांचे कवर टोटली काढले. आता त्यावेळेला मी क्लीन केलं ते, पण पुन्हा लहान मुलं हे ते खूप सारं झालेलं होतं, म्हणून म्हटलं जे काही कपडा लत्ता जो काय असेल, मग त्या उशा असू दे, बेडशीट असू दे किंवा अंथरुणं पांघरुणं जे काय असेल ना, ते आता आज आणि उद्या 2 दिवसामध्ये हलकी हलकी क्लीन करायची. जे आता वापरणार आहे त्यात जे 9 दिवसाचं नवरत्न पकडतात त्यांना वरती बसायचं नाही, इथं तिथं असं खूप साऱ्या गोष्टी आहेत. नियम पण आहेत बऱ्यापैकी, कोण फॉलो करतं कोण नाही करत. चपलीचा तेवढा मी नाही करत, वापरते चप्पल. असो, मी या व्हिडिओचा इथेच एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.